निलेश लंके तुमच्या संपर्कात प्रवेश करणार होते अशी चर्चा सुरू आहे.
नाही, त्या चर्चेला काय अर्थ नाही आणि चर्चा तुमच्याकडनंच मी ऐकतोय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांची पुन्हा शरद पवारांकडे घरवापसी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांचे विश्वासू मानल्या जाणाऱ्या पारनेर विधानसभेचे आमदार निलेश लंके यांनी अजित पवार यांच्याकडे जाणं पसंत केलं. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लंके यांनी पुन्हा शरद पवारांकडे येण्याचा निर्णय घेतल्याच्या चर्चांना उधाण आलंय. निलेश लंके यांच्या पक्षप्रवेशाबाबत शरद पवार यांनी नेमका काय खुलासा केलेला आहे? अवघ्या आठ ते नऊ महिन्यात निलेश लंकेंना अजित पवारांकडून पुन्हा शरद पवारांकडे येण्याची वेळ का आली, अशा चर्चा का सुरू आहेत, या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. Ajit Pawar यांनी पक्षातून उठाव केल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली. पक्षात दोन गट पडले. राष्ट्रवादीतील अनेक प्रमुख नेत्यांनी आणि आमदारांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला. यामध्ये निलेश लंके यांचा देखील समावेश होता. निलेश लंके यांचं नगरच्या राजकारणात मोठं वर्चस्व आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत लंके पारनेर विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. पहिल्यांदाच ते आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी तीन वेळा निवडून आलेल्या शिवसेनेच्या विजय औटी यांचा पराभव केला. निलेश लंके राष्ट्रवादीमध्ये असले तरी त्यांची राजकारणातील सुरुवात ही शिवसेनेतून झाली. वयाच्या पंधराव्या वर्षी शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून कामाला त्यांनी सुरुवात केली. या काळात त्यांनी आपल्या गावात मोठा जनाधार मिळवला. हंगा गावची ग्रामपंचायत देखील त्यांनी जिंकली. परंतु सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी झालेल्या वादामुळे त्यांना शिवसेनेतून काढण्यात आलं. फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये उद्धव ठाकरे पारनेरमध्ये आले होते. ठाकरे यांच्या दौऱ्यात गोंधळ झाला. काही कार्यकर्ते ठाकरे यांच्या गाडीसमोर आडवे झाले. दगडफेक देखील झाली होती. या दौऱ्याला गालबोट लावण्याचं काम निलेश लंकेंनी केलं असा आरोप विजय औटींनी केला होता. तर लंके यांना बदनाम करण्यासाठी विजय औटी यांनीच हे घडवून आणल्याचं लंके यांचं म्हणणं होतं. या घटनेनंतर लंके यांना पक्षातून काढण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी निलेश लंके प्रतिष्ठानच्या मार्फत सामाजिक कार्याला सुरुवात केली. राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाल्यानंतर निलेश लंके यांची कोरोना काळातील कामगिरी उल्लेखनीय ठरली. लंके यांनी पारनेर तालुक्यातील भाळवणी इथं शरद पवार यांच्या नावानं एक हजार बेडचं कोविड सेंटर सुरू केलं होतं. निलेश लंके यांनी लोकनेते म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. लंके पुढाऱ्यासारखे वागत नाहीत, सामान्य नागरिकांमध्ये लगेच मिसळतात. मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क देखील आहे. असं असलं तरी नगरचं राजकारण पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्री राहिलंय. पारनेर तालुक्यातील सत्ताकारणात अनेक वर्षांपासून vikhe patil कुटुंबाची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. राधाकृष्ण vikhe patil यांना महसूल मंत्री पद मिळाल्यानंतर त्यांच्यासह त्यांचे पुत्र खासदार डॉक्टर सुजय vikhe patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध अधिक आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली. राधाकृष्ण vikhe patil आणि खासदार सुजय vikhe patil यांनी नगर जिल्ह्याच्या हक्काचं पाणी पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते पळवत आहेत, त्याविरुद्ध आपण लढा देणार आहोत असं सांगत आपला राष्ट्रवादीच्या विरोधातील इरादा स्पष्ट केला होता.
कुकडी प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पारनेर या मतदारसंघांचा समावेश होतो. त्यातील श्रीगोंद्यात भाजपचे आमदार बबनराव पाचपुते आहेत, तर कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आहेत. त्यांनी मात्र याबद्दल विखे पिता पुत्रांसोबत फारसा प्रतिवाद केला नाही, पण आमदार लंके यांनी मात्र प्रत्युत्तर दिलं होतं. त्यातूनच vikhe patil आणि लंके यांच्यातील वादाची ठिणगी पेटली. सध्या निलेश लंके अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र ही जागा महायुतीमध्ये भाजपच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. तिथं सुजय vikhe patil आणि प्राध्यापक राम शिंदे यांच्या नावांची चर्चा आहे. त्यामुळे निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यांना अहमदनगर दक्षिणमधून उमेदवारी मिळणार असल्याच्या देखील चर्चा आहे. भाजपने शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या जागेची जबाबदारी महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्यावर सोपवली आहे. जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात असताना भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ही जागा भाजपला द्यावी अशी मागणी केल्यानं राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान खासदार सदाशिव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी रविवारी तातडीनं मुंबईकडे रवाना झाले होते. गेल्या काही दिवसांत विखे पाटलांनी लागोपाठ दोन वेळा दिल्लीमध्ये जाऊन गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये अहमदनगर लोकसभा जागेबरोबरच त्यांच्यावर जबाबदारी असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची देखील चर्चा झाली की काय याबाबत तर्क लढवले जात आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांचा प्रभाव ही भाजपची जमेची बाजू आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार सुजय vikhe patil यांना निलेश लंके यांचं तगडं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. नुकताच काही दिवसांपूर्वी अमोल कोल्हे यांनी जाहीर कार्यक्रमामधून आमदार निलेश लंके यांना साद घालत तुतारी हातात घ्या असं आवाहन केलं होतं. त्यावर निलेश लंके यांनी नक्कीच याबाबत विचार करू अशी साथ दिलेली होती. अशात निलेश लंके शरद पवारांकडे परतणार अशा जोरदार चर्चा रंगलेल्या असताना आज ते जाहीर प्रवेश करणार या बातमीनं जोर धरला. दरम्यान यावर शरद पवारांनी खुलासा केलाय की निलेश लंके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात येणार या बातमीला अर्थ नाहीये, मला त्याबद्दल काहीही माहिती नाहीये, हे मी तुमच्याकडून ऐकत असल्याची प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. त्यामुळे तुर्तास तरी निलेश लंके यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चेला पूर्णविराम लागलाय. मात्र या काही दिवसांत घडलेल्या वेगवान हालचाली पाहता लोकसभेच्या उमेदवारीसाठी लंके शरद पवार यांच्याकडे परतलेले पाहायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.